निष्ठावंत कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणावर संधी देऊन सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. राधानगरी मतदारसंघात रोजगार, आरोग्य, बंधारे, पूल, वन्य प्राण्यांचा त्रास, शेतकऱ्यांना हमीभाव असे सामान्य जनतेचे अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. त्यांची सोडवणूक करण्यासाठी व जनतेचा आमदार कसा असतो हे दाखवून देण्यासाठी निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावर आमदारकीचं मैदान मारणार, असं प्रतिपादन ए वाय पाटील यांनी गुडाळ, तालुका राधानगरी येथील कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजाराम पाटील हे होते. प्रास्ताविक स्वप्नील पाटील यांनी केलं. याप्रसंगी राजू कवडे, अमर पाटील, विजय मोहिते, बाळसू बर्गे, शिवाजी पाटील यांनी आपल्या मनोगतातून ए वाय पाटील यांना आमदार करणं का गरजेचं आहे ते पटवून दिलं. यावेळी महादेव कोथळकर, नंदुभाऊ पाटील, तानाजी काटकर, केडी चौगुले, राऊ बुगडे, नेताजी पाटील, मानसिंग पाटील, बंडा कोतेकर, युवराज वारके, दिलीप पाटील, संदीप पाटील, मोहन पाटील, वायडी पाटील, भगवान पातले, जयसिंग हुजरे, गौतम कांबळे, प्रकाश कांबळे, पांडुरंग कांबळे, अतुल नलवडे, वीरेंद्र देसाई, प्रकाश मोहिते, सोन्या आरडे, संतोष वागरे, पडसाळी गावचे सरपंच तानाजी पाटील व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन सुभाष कांबळे यांनी केलं, तर आभार आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष भीमराव कांबळे यांनी मानले. यावेळी ए वाय पाटील मतदारांना म्हणाले, राधानगरीचा मायबाप जनतेने एकदा मला आमदारकीची संधी द्यावी. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघाचे एकदा मला आमदार करा. मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकतो, विकास काय असतो ते दाखवतो. स्वातंत्र्याचे 75 नंतरही या मतदारसंघात म्हणावा तितका विकास झाला नाही. तो विकास करण्यासाठी राधानगरीच्या मायबाप जनतेनं एकदा मला आमदारकीची संधी द्यावी, असं पाटील यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.